हाय, गुड मॉर्निंग. आणि छान सकाळ झालेली आहे आणि मी आली आहे आमच्या येड लागलं प्रेमाच्या सेटच्या शूटिंगच्या सेटवरती. सो आज कॉल टाईम आहे, आज भरपूर काम आहे आणि खूप सीन आहेत, तर आज मज्जा येणार आहे. बघूया आता पुढचा दिवस कसा जातोय, त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा. आणि Prajakta Navnale सत्तावीस या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्रिप या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. Thank you.
अरे
हाय.
का
यूट्यूब देखते की
क्या हुआ, क्या हुआ बोल बोल.
कुछ ही नहीं हुआ, टाइम पास कर रहे हम लोग, काम नहीं है तो.
क्यों?
दुबे सांग काय.
काम चाहिए, काम चाहिए,
रील बघतोय.
हो
काम पाहिजे तुला, काम पाहिजे. चल माझे हेअर करायचे,
चला येते.
चल ना हेअर करायचेत माझे, काम पाहिजे होतं ना, चल मग
हो
हे देऊन जा.
चल. मेकअपला बसली मी, हेअर सुरू आहेत माझे. आपल्या दोघींचे व्हिडिओ खूप असतात.
है ना.
हो, मग मला लोक विचारतात.
हा
हां, मग मी सांगते माझे केस सुनीताताईमुळे चांगले आहेत. गेले दीड वर्ष स्ट्रेटनिंग करून सुद्धा केस कसे चांगले तसं विचारतात मला, मग मी सांगते त्यांना.
हा. माझा बाबू पण बोलत, मम्मी तू मला असं वाटतं तुला फॉलो करतो तो.
मला का?
हो, तो मला म्हणतो मम्मी आप इनकी व्हिडिओ में रहते हो.
हां,
हा.
मज्जा येते खरं मला व्हिडिओ बनवायला. आणि आता ब्लॉग हा यूट्यूबला टाकणार आहे मी ब्लॉग, तर तू यूट्यूबला येणार माहिती आहे.
हो हो.
हो. <laughs> माझ्या पाण्याच्या बॉटल्स दोन, ज्या मला दिवसभरात कंप्लीट करायचं असतात अशा दोन, ह्या भरलेल्या आहेत. त्यात गरम पाणी आहे, ह्यात गार पाणी आहे. आणि हे अजून अशा परत दोन आणि परत एक, असं मला कंप्लीट करायचं असतं. जवळजवळ चार लिटर पाणी प्यायचं असतं मला दिवसभरात. आणि हे सगळं करता करता हे पण सगळं मॅनेज करायचं आहे. जरा हात लावला स्किनला की माझी स्किन रेड रेड होते. आणि मग वापरायची सनस्क्रीन. माझी राईस वॉटरची सनस्क्रीन आहे, ती पण संपत आली आहे. संपत आल्यानंतर ब्लॉग शूट काय आता.
खूप भारी आहे ही, खूप भारी आहे. आणि बाकी मी जास्त काही करत बसत नाही स्किनसाठी. मी आजपर्यंत कधी फेशियल वगैरे नाही केलं आहे, कधीच नाही, एकदा पण नाही. जास्त मोठा व्लॉग होऊ शकतो हा कदाचित. ही माझी न्यूड लिपस्टिक आहे, मस्त छान कलर आहे याचा. झाला मेकअप.
काय लावू का तसं?
जरा वाटतंय मला. एकदा झाले म्हणजे अरे
दाबायचं.
हो. हा हा अरे यार, thank you.
झालं मॅम. खाली ठेव ना.
हां, thank हे सगळे प्रोडक्ट माझे आहेत स्वतःचे, मी स्वतः कॅरी करते. त्याच्यामुळे काय होतं, स्किनला कुठलाही साईड इफेक्ट होत नाही. आपण तेवढं हायजीन मेंटेन करतो ना, सो कधीही आपले आपले प्रोडक्ट कॅरी करायचे, सोबत ठेवायचं आणि हायजीन मेंटेन करायचं सगळ्या गोष्टींचं. आता हे फक्त स्पंज, पफ आणि लिपस्टिक हे फक्त दिवसभर सेटवर थोडंसं हलकं टचअप करण्यासाठी हे मेकअप दादांच्याकडे देऊन ठेवायचं. आणि हा छोटा कंगवा, मोठा तडकाचा कंगवा, हा कोंब, हे आपलं आपलं सोबत ठेवायचं आपल्या केसांसाठी. आणि हा माझा कॉर्नर आहे, इथेच बसते मी रोज गेले दीड वर्ष मेकअपसाठी. <laughs> आणि ही आमची छान मेकअप रूम आहे आणि हे मी छान कॅरी करते मेकअपचं सगळं, जे मला कधीही कुठेही लागू शकतं.
ही बघ रेकॉर्ड करते. ह्या डब्यातला दोन खाल्ला सुनीता दीदीला ठेव. हा ही खाई ना कैसे करे.
बघितलं का आमच्या सेटवर? बघितलं बघितलं का तुझा तुझ्या गाडीवर मी चार वेळा ठोकलंय काल.
कशाबद्दल? माझ्या गाडीवर
काय वाटतंय, कसं वाटतंय तुला?
मला ना असं वाटतंय की मला ज्यांनी मारलं ना
कोण होत्या त्या महान व्यक्ती?
आहे एक, ठीक आहे, झालं चुकून, पण एकदा चुकून होत, दोनदा झालं. आ
तीन काल एकदा गेला मग लागला.
ते घालून गेला ना, it's not.
हा, पण ला जरासा वाचलास ना आपण.
हा, पण नाही घेईन मी त्याचं पण हिशोब घेईन.
नाही, माझी गाडी तर सेटवरती येणारच नाहीये पण.
नाही येईल आज उद्या पुढच्या महिन्यात येणारच आहे ना. हो,
पण कसं
अच्छे से हिसाब किताब होएगा सारे सारे चीजें.
वाटलं कसं तुला तुला कसं वाटलं?
अरे म्हणजे मला असं वाटत होतं की
अरे अरे केतन,
पण मी कंट्रोल मजनू कंट्रोल.
कंट्रोल केलंस ना? येस, काम मी होते म्हणून.
हो, ह्याच जागी कोणता मुलगा असला असता ना.
ओके, काही केलं नसतोस तू. अरे तू हे ना केलं असतं तर.
मी एडिट करतोय मी.
हाच व्हिडिओ एडिट करतोयस का?
येस येस, तोच व्हिडिओ आहे. बघ गाडीवरती कसा मारला जो हे बघ, कोंबडी पळाली.
पळाली पटकन उडाली थर थर करायला लागली.
इकडे ऐक, तुझ्या गाडीवर स्क्रॅच झाल्यावर तुला काय झालं?
मला जीव जळला होता रे माझा. हे हा माझा फोन घेतो रे बघ.
अरे कॅमेरा चाललाय, थांबा जरा, गेम थांबवा. ऐसा आहे.
कळलं कळलं, गाडीचा प्रूफ आहे आपल्याकडे.
हो,
कळलं कळलं का?
फोन येईल हातात कधीतरी.
कधी येणार फोन?
येईल येईल. आज नाही उद्या कोणत्या तरी क्लोज साठी येणारच आहे. तसंही तू जीन्स आणि टॉप घालत नाही इथे, इंडियन असतो तुला.
येस. हो मग
ठीक आहे, मग कधीतरी फोन माझ्या हातात येणारच. मग मी असं चुकून पाणी, ओ my God, ते चुकून पडलंय, ते चुकून चुकून ते तीनदा पडणार.
हा, मग फोनचं काय? चुकून पडशील मग, चुकून तू पण पडशील कधी तर. Very nice.
Yes yes. आणि एखादा एक स्क्रॅच तर पुढे किंवा मागे. कोणता आहे तुझा फोन? कोणता आहे?
Fifteen pro max.
Fifteen pro. मागची मागचं स्क्रीन म्हणजे पंचवीस हजार आहे. ठीक आहे, तेवढं ठीक आहे.
त्यानंतर तुझी गाडी माहिती आहे ना, मग परत परत क्रिकेट खेळूच की रे आपण मग.
हा, अरे खेळू आपण. मी गाडी पार्किंग बीएमसीच्या पार्किंग मध्ये लावून येईन.
हा ठीक आहे, चालेल. <laughs> तिथंच लावायची तू गाडी आता.
तिथून इथपर्यंत मी पाय पाय येईन, चालेल मला. लिफ्ट लिफ्ट करून करून येईन मी तिथून, काहीच प्रॉब्लेम नाही मला.
बघितलं, असे लोक आहेत सेटवर. काय म्हणजे त्यांना दया माया.
हो, असे असे लोक आहेत सेटवर हे जे तीनदा मारतात माझ्या गाडीला.
तीन वेळा चुकूनच लागलं.
चुकून तीनदा कसं लागतं मला सांग कसं?
माझ्याकडनं होऊ शकतात. अरे बॉल कसा आला?
अरे बॉल, अरे बॅटनी तर तू मारतेस ना बॉलला, मग ह्या साईडला मारायला हवं होतं ना.
हा मग तुझी गाडी तिथे उभी होती, मी काय करू?
तू मुद्दामून मारलाय मला माहिती. मी पण मुद्दामून हो ना, मी पण
सकाळी एक सीन झालाय, त्याच्यावर तीन तास झाले, अजून शूट लागलं नाही आहे माझं. मला कंटाळा आलाय, झोप पण झाली आहे. आता झोपते जेवण करून, तर झोप पण येत नाही आहे. काय करायचं मी? बोर झालं.